नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण मानसशास्त्रातील महत्त्वाचा असणारा पार्ट पाहणार आहोत, जो म्हणजे TET आणि T E T या दोन्हीही प्रश परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्या या पाठामध्ये आपण पाहणार आहोत व्यक्तिमत्वाचे प्रकार व उपपत्ती. थोर ग्रीक शास्त्रज्ञ प्लेटो यांनी प्रत्येक बालक व्यक्तीची क्षमता ही भिन्न भिन्न असते असं सांगितलेलं आहे. बघा, प्लेटोंनी भिन्न भिन्न अशी सांगितलेली आहे. त्यानंतर बघा, कोणतीही व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसारखा नसतो. मानसशास्त्रज्ञांनी व्यक्तीच्या विविध क्षमतानुसार दोन गटात वर्गीकरण केलेले आहे. वर्गतत्व म्हणजे शरीर रचनेवर, तर गुणतत्व म्हणजे गुणवैशिष्ट्याच्या समुच्चयावर. पुढील प्रमाणे आपण ते पाहणार आहोत. दोन घटक कोणकोणते आहेत, वर्गतत्व म्हणजे काय आणि गुणतत्व म्हणजे काय. बघा, वर्गतत्वानुसार किंवा शरीर रचनेवरून कोणते प्रकार आहे आणि तो कोणी मांडलेला आहे, तर हिप्पोक्रेटस असे म्हणतात की शरीर रचनेवरून व्यक्तिमत्वाचे चार प्रकार सांगितले आहेत. तर त्यांच्या संशोधनानुसार मानवी शरीरात अंतर्स्रावी ग्रंथी, रसायन द्रव्य वाहतात, त्यावर व्यक्तीचा स्वभाव अवलंबून असतो. बघा, प्रकारामध्ये पहिला जो प्रकार आहे तो आहे रक्तपित्त, दुसरा आहे पिवळे पित्त, तिसरा आहे काळे पित्त आणि चौथा आहे कफ पित्त. तर बघा, स्वभाव कसा असतो रक्तपित्तवाल्यांचा, आनंदी किंवा आशावादी असतो. पिवळे पित्त असणाऱ्याचा शीघ्रकोपी किंवा रागीट असतो. तर काळे पित्त असणाऱ्यांचा स्वभाव असतो निराशावादी आणि कोपिष्ट, आणि कफ पित्त असणाऱ्याचा असतो निष्क्रिय आणि मंद. अशा प्रकारचे चार प्रकार मांडलेले आहेत. त्यानंतर पहा केशमरचे प्रकार. केशमर हे जर्मनीचे मानसोपचार तज्ज्ञ होय. यांनी आपल्या संशोधनातून, निरीक्षणातून व्यक्तीची शरीरयष्टी व व्यक्तिमत्व यांचा कसा जवळचा संबंध आहे असे पुढील चार प्रकार त्यांनी शरीरयष्टी आणि व्यक्तिमत्व यावरून पाडलेले आहे. तर ते चार प्रकार कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. प्रथम आपण एर्न्स्ट क्रेशमर यांची थोडक्यात माहिती पाहूया. त्यांचा जन्म झाला आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी जर्मनीमध्ये, तर त्यांचा मृत्यू झाला आहे एकोणीसशे चारमध्ये. शिक्षण मेडिकलनंतर मानसशास्त्राकडे ते वळले. जर्मन मनोवैज्ञानिक आणि मानसशास्त्रज्ञ म्हणून त्यांना ओळखलं जातं. व्यक्तिमत्व सिद्धांतामध्ये त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे आणि त्याचप्रमाणे व्यक्तिमत्वाचे कोणते प्रकार आणि त्यांचे मानसिक आजार कोणते याविषयी माहिती क्रेशमर यांनी दिलेली आहे. क्रेशमरचा सिद्धांत काय सांगतो, तर व्यक्तिमत्वाचे चार प्रकार सांगितलेले आहेत. मेदप्रधान, स्नायुप्रधान, अस्थिप्रधान आणि बेडोल. बघा, मेदप्रधानमध्ये सुखासीन, बहिर्मुख, रसिक आणि हौसी असतात. स्नायुप्रधान रसिक, हौसी असतात. अस्थिप्रधान मिश्र असतात, ते व्यवहारिक, कृतिशील, उत्साही, आक्रमक, अंतर्मुख, आत्मकेंद्री आणि कष्टी असतात. तर बेडोल व्यक्तीचा स्वभाव अंतर्मुखी, बहिर्मुख, मिश्रित दोन्हीही असतो. बघा, मेदप्रधान व्यक्ती कशी असतात? ती जाड व्यक्ती असते, त्यांना खाणंपिणं आवडतं, म्हणजे खाण्याचे ते शौकीन असतात, रसिक, हौसी असतात, मान छोटी असते, शरीर मोठे असते, त्यांना राग येत नाही. स्नायुप्रधान व्यक्ती कसे असतात? खेळाडू वृत्तीचे असतात, समतोल वजन असतं, सुडौल शरीरयष्टी असते, सामाजिक बहिर्मुखी असतात, परिस्थितीनुसार वागतात, प्रतिष्ठेसाठी काम करतात, अति मस्त नाही, अति चिंता नाही. तर अस्थिप्रधान व्यक्ती हे दुबळे असतात, कमजोर असतात, उंच असतात, चिडचिडे, रागीट, अतिविचार करतात, छोट्या गोष्टीला मोठी गोष्ट करतात. मिश्रप्रधान व्यक्ती वरील तिन्ही प्रकारातून दोन तीन गुण घेऊन ते प्रत्येकाचे एक एक दोन दोन घेऊन घेऊन ते तयार झालेले असतात किंवा त्यांची गुण तशी असतात. ते जास्त बारीक असतात. व्यक्तीचा स्वभाव हा अंतर्मुखी आणि बहिर्मुखी असा दोन्हीही मिश्रित असतो. त्यानंतर पहा, मेदप्रधान व्यक्तीची शरीररचना आणि व्यक्तीचा स्वभाव कसा असतो. तर मेदप्रधान व्यक्तीची शरीररचना ही गोलाकार असते, स्थूल असते, जाडजूड असतात. तरी त्यांचा स्वभाव कसा असतो? नेहमी आनंदी राहणारी असते, त्याचप्रमाणे वेगवेगळे पदार्थ खाव्यास शौकीन तसेच बहिर्मुख असतात. तर स्नायूप्रधान, स्नायू झाले तिथे, तिथं स्नायू प्रधान व्यक्तींचं कसं असतं? शरीर सुडौल, बळकट बांधा असतो, चेहरा लांबट असतो आणि ही व्यक्ती नेहमी उत्साही, खेळकर, वृत्तिशील असे आक्रमक असतात. तर अस्थिप्रधान व्यक्ती कशी असतात? तर उंच शरीर, वजन कमी, हातापायांची बोटे लांब असतात. ही व्यक्ती प्रेमळ, प्रेम करणारी, भावनाशील असते. ही व्यक्ती अंतर्मुखी असते. बेडोल बघा प्रकारची व्यक्ती कशी असते? बेडोल शरीर असते, नावावरूनच आपल्या लक्षात येतं. शरीराची वैशिष्ट्याचे मिश्र असतात, सर्वसमावेशक असतात. या व्यक्तीचा स्वभाव हा अंतर्मुखी बहिर्मुखी दोन्ही असतो किंवा मिश्रित असतो. त्यानंतर पाहूया शेल्डनचा सिद्धांत. एकोणीसशे चाळीस ते पन्नासमध्ये डब्ल्यू एच शेल्डनने कृष क्रेशमरच्या वर्गीकरणावरून व्यक्तिमत्वाचे तीन प्रकार सांगितले आहेत. पहिला प्रकार आहे स्थूल, दुसरा आहे बांधेसूद, तिसरा आहे किडकिडीत. स्थूलमध्ये ते सुखलोलुप बहिर्मुख असतात, बांधेसूद असतात ते उत्साही असतात, जोखीम घेणारे असतात आणि किडकिडीत जे प्रकारातले आहेत ते अंतर्मुख आणि कलात्मक असतात.
त्यानंतर पाहूया स्थूल प्रकृतीतील, बांधेसूद प्रकृतीतील आणि किडकिडीत प्रकृती असणारे व्यक्तीचं शरीररचना आणि व्यक्तीचा स्वभाव कसा असतो. तर बघा, स्थूल प्रकृती असणाऱ्या व्यक्तीची शरीररचना असते, शरीर गोलाकार असते, चरबीयुक्त असते आणि व्यक्तीचा स्वभाव कसा असतो, विश्रांती, भोजनप्रिय आणि प्रेमासाठी अस्तुसलेला असतो. तर बांधेसूद प्रकृती कशी असते, आयताकृती, तर असंही म्हणतात त्याला, पिळदार असते, मजबूत शरीर असतं, हाडाचा व स्नायूचा विकास झालेला असतो आणि ही व्यक्ती उत्साही, कृतिशील व आक्रमक असतात. किडकिडीत व्यक्ती अशी व्यक्ती अशक्त, सडपातळ, उंच असते, अंतर्मुखी आणि संयमी, एकलकोंड्या, स्वतः विचार करणारे असतात. अशा प्रकारे आपण तीन मानसशास्त्रज्ञांनी मांडलेले व्यक्तिमत्व शरीरावरून, त्यांच्या रचनेवरून, त्यांच्या व्यक्तीच्या स्वभावावरून कशा प्रकारे त्याचे प्रकार पडतात हे सांगितलेले आहेत. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, प्रत्येक मानसोपचार तज्ज्ञांनी वेगवेगळे प्रकार पाडलेले आहेत आणि त्यांचे वेगवेगळे स्वभावसुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. यावर आधारित परीक्षेत हमखास प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हा मुद्दा लक्षात असू द्या. त्यानंतर आपण पुढचा भाग पाहणार आहोत.